बड्डे असून फायदा नाही.
का बरं? <laughs> सिंगल आहे काय?
मायावानीच आहे.
सोन्याची नाही काय?
नकली वापरत नाही आपण. जिओ तुला आहे का?
हे बघा फ्रेंड्स, मी मिरची बघा चालू आहे. बाबा कशी मिरची? हा कसं आहे?
अरे आता मिरची आल्या काय उपटाय?
हा
आता काय करायची?
आता परत मिरची लावायच्या, परत मिरची लावायच्या.
हा याच्यात
हा काय आलं?
झाड मोठ्या झाल्या कसं काय बसायचं?
थोडा सोपा जातो उभे.
हम्म ते काय कांदा लावायचं का माग?
हम्म, कांदा लावायचं. सकाळची लाईट असल्यामुळे सकाळची लावतो.
किती नाही काय मिरची आज?
पन्नास साठ किलो.
किती?
पन्नास साठ.
मग कमी निघते ना.
हम्म, ते वर कधी नाही तोडायला.
तू कशाला आली?
भाजीला मिरच्या संपल्या होत्या म्हणून आली घ्यायला. तुम्ही आले कसं आले?
घरी काय मिरची नाही काय?
घरी मिरच्या संपल्या ना. जरा खिशात भरून न्या.
कुठं?
घरी.
तूच नाही, मी चालू दुकानावर.
नाश्ता केला का नाही का?
कोणी?
पावन चहा.
काय आता नाश्ता? तुम्ही सगळे निघून आले इकडं, काय आता नाश्ता?
हा खाल्ला नाही काय?
बिगर खाल्ल्याशिवाय बाहेर पडशील.
तीन दिलं, तीन दिलं पावन चहा धर जा.
दुसरा उठला का नाही?
चावी पण नेऊ काय? हा, आंघोळीला गेले की.
चला फ्रेंड्स, आता जाऊया दुकानावर. हे बघा फ्रेंड्स, पुढे एकदम खतरनाक ऍक्सिडेंट झाला आहे. वैभव शेट ते वरच्या लाईटी गेले आहेत.
मग गेले तर मी काय करू?
बघितलं का? ऐ पाहिलं का? नुसतं ओरडा ते, नुसतं ओरडा ते. काय खरं नाही बा.
आवर. तो बड्डे कधी आहे?
काय?
तो बड्डे?
बड्डे दहा जानेवारीला.
बर, मग आम्ही काय करू?
मग कशाला विचारलं? आयो.
बड्डे असू ना फायदा नाही.
परत वरड, परत वरड ना. ना वरड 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 ना.
एकदाच एकदाच.
बड्डे असू ना फायदा नाही, आयटमच नाही झाला.
काय आलं?
बड्डे असू ना फायदा नाही, आयटमच नाही झाला.
का बरं? <laughs> सिंगल आहे काय?
मायावानीच आहे.
<laughs> काय?
एव एवढं वाईट बोलायची गरज नव्हती.
<laughs>
आता चाललंय आपल्या आयुष्यात, ते सांभाळून घ्यायचं वैभव. होत राहतात छोट्या मोठ्या गोष्टी. आपला आपला हसारा चेहरा दिसतो लोकांना, आपलं दुःख दिसणार आहे पण.
बरं बरं, जाऊ दे जाऊ दे. जाऊ दे, लय लय नको बोलू, जाऊ दे. इकडं बघ.
काय गप्प बाबा, नाही रडत, नको घाबरू.
कसा आहे बूट?
एक नंबर बुटे, नुसतं चमचम करतोय. माणसाने घातले हो ए, नुसता राडा धुराडा. वैभवने जर घातला ना,
बरं दे ठेवून, चल दे ना ठेवून.
इज्जत इज्जत बक्षीस दी तुम्हाला.
इथे बंद कर. काय लावलं ते भांगारवाणी?
बालिश आहे राव खरंच ती.
अरे रील्सला आज देत मी काय करू?
रील्स आलं मग तसले बघत होते सांबाटन फिंबाटन.
अरे आल्यावर मी काय करू?
स्क्रोल करा स्क्रोल.
ओके, तसं कर.
हा, असं काय छपरीगत वागतो आणि तो.
काय वागलं हे? ते कट कर रे.
बघा ना, काय तुला का आणि
असं काय ते बोलते राव. काय छपरी का वागलो मी? मी काय बांगड्या बिंगड्या घातल्या होतं काय?
चेन घातली ती लावते तसलं काय सोन्याची आहे काय?
चेन हाय रिअली. काय नकली आहे काय?
दाखव बरं.
बघ.
गोल्ड आहे
काय नकली?
सोन्याची नाही काय?
नकली वापरत नाही आपण.
अरे आणि म्हणजे काही माणूस नाही
कुठे गिफ्ट केली?
जी एफ केली.
बा. आणि
कोणी?
जी एफ.
तुला आहे का?
अरे
मग आणि शेट कसं वाटतं तुला?
काय सांगू, भाऊ भाऊनी डायरेक्ट तोंडा इज्जत काढली माझी.
होय अन्या, बघ ना, तोंडात इज्जत काढली, कसं वाटते मग इज्जत काढून?
माझ्या वाटते मला लय.
तर असं दुसरं चांगलं वाईट बोललं ना लय चांगलं वाटतं त्याला.
होय अन्या.
खरंच खूप छान वाटतं मला.
अरे ते तसंच आहे बाबा.
आणि हिची इज्जत काढायला गेलं की मग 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 लय चिडणार तू.
हा मग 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 लय चिडणार, मग लय चिडणार.
मी नाही चिडत.
ऐक ना, तुझ्या इतकं चिडका कोणच नाही.
तुला चिडत का?
मी नाही चिडत.
तुझ्या इतकं चिडका कोणच नाही बरं.
खरंच नाही रे बाळा.
बरं जाऊन दे, चला.
काय जाऊन द्या.
काय खाती?
बुड्डी के बाल.
तुला खायची का?
मला नाही आवडत बा.
आ?
मला नाही आवडत.
बघू दे कशी.
नीट खा, सांडी जाऊन खाली.
खायचं कोणाला का खायचं कधी?
काय माहित काय याची.
चॉकलेट लगेच विरघळते ते तोंडात टाकले.
हम्म. बस चला घे जेवायला. ए, श्, श्. मम्मी चला वाढ वाढा पटकन वाढले, भूक लागली मोकार. ए चार्ली.
त्याला त्याला दमच नाही का त्याला त्याला दमच नाही का त्याला आहे ना पिरेन तू
हम्म?
मग दूध पिरेन ना.